Shyam Kadam Pimpri Chinchwad red costume चला आतमध्ये. पहिला पुकार. जय पाटील ठाणे ग्रामीण ब्लू कॉस्ट्यूम पहिला पुकार. श्याम कदम कोण आहे? हात वर कर श्याम कदम. जय पाटील हात वर कर. चालू कर. चालू कुस्तीनंतर Aditya Khatal Ahmednagar red costume, Karan Ingale Buldhana blue costume. पाठीमागच्या बाजूला सर्वे सर्व पाठीमागे उभा असणारे बाजूला चला, सगळे बाजूला चला. अरे तिकडे चला सगळे.
सहा शून्य सहा शून्यचा स्कोर. ब्याण्णव किलो ब्याण्णव किलो चालू कुस्तीचा गुणफलक सहा शून्य. चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलोची सागर दमाहे भंडारा रेड कास्टूम, प्रसाद दंडे अहमदनगर ब्लू कास्टूम तयार राहायचंय मल्ल.
हर्षद पाटील सांगली रेड कास्टूम चला. सनी फुलमाळी बीड ब्ल्यू कास्टूम चला. आणि शंकर गाडवे नांदेड रेड कास्टूम तयार राहायचंय. जीत भोईर ठाणे ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय. हेमराज डमरू डम पिंपरी चिंचवड रेड कास्टूम तयार राहायचंय. विवेक धावडे कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय. माया गोंधळी ठाणे शहर रेड कास्टूम तयार राहायचंय. दिनेश सिंह मुंबई उपनगर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.